रेड जागेवर स्टॉप, हा पॉज करायचा फक्त बस.
एकत्र येणे ही सुरुवात आहे, सोबत राहणं ही प्रगती आहे, मदत करणं हे संस्कार आहेत आणि मान्यवरांचं स्वागत करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे.
मारला.
तर निश्चितच आमच्या इथं आलेल्या सर्वांचे लाडके दिवेकर सर असतील, निश्चितच आमचे कळसकर सर असतील, त्यांच्यामुळं हा पावन झालाय, धन्य झालंय ही भूमी.
जात होता वैभव नाही ना? हा.
तर निश्चितच आमडोशी गावाचा धगधगता अंगार येतोय. बरेच दिवसांनी आमडोशी संघ मात्र पदार्पण करतोय. तर त्याला प्रत्युत्तर म्हणून वणी गावाचा ऋषीची चढाई, किती गुणांची करेल कमाई.
संदीप भाऊचा दिसेल गेला
17 नंबर जर्सी परिधान केलेला ऋषी ऑन the
संदीप भाऊ तेच ते भूषणने पट्टा घातला सोन्याचा बैल आमच्या भूषणचा भुंगा
वारंवार चढाईला येतोय. नयन रूपी वादळ, भाऊ भाऊ सख्खे भाऊ आता सध्या पक्के वैरी आहे, कारण कबड्डी असा खेळ आहे क्षणात कोणाचं पारड जड, कारण एका एका गुणासाठी लढणारा भावा भावात आणि गावागावात हा संघ जरूर खेळला, पण गावदेवी कुईरा संघ मात्र विजयच्या शिखर गाठलाय. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, तसे हरलेल्या संघाचं कौतुक. हरलेल्या संघाने आपली बक्षीस घेऊन जायचं. ग्राउंड क्रमांक 1 वर शेवटचा आणि अंतिम पुकार.
नाही यावर्षी
शिवतील आमडोशी चोंडेश्वरी कडसुरे, चला विनाविलंब. गावदेवी कुईरा संघ आता झालेला आहे.
यांना चांगलेलं नाही, एक प्लेअर नाही येणार तो प्लेअर नाही येणार, मग एकच ठेवा आपण
जिंकलेल्या संघाचं अभिनंदन, हारलेल्या संघाचं कौतुक. जय भवानी कुईरे संघाने आपला बक्षीस घेऊन जायचंय.
हे बवाल बोलता आम्ही तयार वाला टीम घातले, तयार नाही नशीब मोरून नाही घेणार. ती दोन काय चालतं रे असं खेळ. याही मगाशी 9-0 केला, तिथंच इच्छा गेली.
चला कडसुरे संघ आणि आमडोशी संघ, मोहनजी मुरुमकर, वरदायनी कोंडगाव, जिथं जिथं मोहन मुरुमकर तिथं तिथं आमचे विजयजी धामणे असतील.
अरे तू कशाला?
साईनाथ तेरे हजार वाशी असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. साईनाथची चढाई किती गुणांची करेल कमाई. शिवतेज आंबळोशी संघ आणि चोंडेश्वरी कडसुरे संघ आपण विनाविलंब यायचा आहे. चोंडेश्वरी कडसुरे संघ,
तू बघाय तरी कशाला.
शिवतेज आंबळोशी.
ग्राउंड नंबर 1 वर शिवताई जांभलोशी वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे.
हा कुठला वांगणीच आहे का बरं? नाही पापेला माझी पापे कुठला
कुठला वांगणीचा आहे ऋतिक.
धावतोय तो. दीप्याला आता लात लागेल बघ मी सांगतो.
दुसऱ्या फेरीतला पहिला सामना आहे. लाईनमॅन म्हणून राहायचं आहे. चला
आमच्या सामन्यातला तोच आहे, थोडासा घाबरतोय पण.
धन्यवाद. शिवतेज आंबळोशी संघ इथं उपस्थित झालाय. चोंडेश्वरी कडसुरे संघ आपण विनाविलंब यायचं आहे.
सेकंड वर, सेकंड वर, सेकंड वर.
ग्राउंड नंबर 2 वर दुसरा पुकार.
आता टाइम आउट बाहेर.
बापूजी कोलेटी जय भवानी निडी.
चला, ग्राउंड नंबर 1 वर
हा लावल भरू लावल.
ग्राउंड नंबर 2 वर बापूजी कोलेटी जय भवानी निडी.
शिवतेज आमडोशी हा संघ उपस्थित झालेला आहे. चौंडेश्वरी कडसुरे संघ न विलंबता यायचा आहे. चला चौंडेश्वरी कडसुरे संघ.
आई जावली का
युवराज लाईनमॅनची भूमिका पाळते. युवराज.
आज मात्र खरोखर बरेच दिवसांनी ग्राउंड क्रमांक 1 वर आपण पाहतोय जय हनुमान आंबळोशी संघ
कवर होती लावलेली र
अरे मधी पब्लिक चला,
थाटात प्रवेश करतोय.
मधी पब्लिक बघा मैदान येऊ दे.
झिरो मागाशी पण वणी आणि कशी भेटली
टाकली.
ग्राउंड क्रमांक 2 वर दुसरा पुकार.
पतूशिवाय झिरो आहे. जरी पतूची प्रॅक्टिस नसेल तरी
चला
किती आहे पण मला का दाबतोय बट नाही दाबाय पाहिजे.
जर तुम्ही आता जर कडसुरे संघ जर आला नाही ना तर मी 2 रेटची टायमिंग लावेल आणि नंतर आम्ही कोणताही तुम्हाला संधी देणार नाही आणि ऐकून पण घेणार नाही तुमचं काय. तुम्हाला प्रत्येक वेळेला आवाज दिला तरी तुम्ही येत नाही म्हणजे काय?
जाम कॉर्नरला इकडे जास्त अटॅक आहे त्याचा ऋषीचा.
तुमचा खेळ पाहण्यासाठी आमची पब्लिक खोळंबले.
थोडा डॅश केला ना तरी जाईल.
पंच ग्राउंड नंबर 1 वर 2 मिनिटं जाऊ द्या,
नाही खेळणार तो.
कारण आपल्याला सामने लवकर लवकर उरकायचे आहेत.
माईकचा आवाज थोडा कमी आहे, एखादा प्रतिनिधी तुमच्या जवळ असेल काहीतरी कारण आहे म्हणून आम्ही आवाज कमी केलाय. तुम्हाला माझा आवाज जर जात नसेल तर त्याला आमच्या पर्याय नाही आमच्याकडे.
लक्ष नाही ऋषाचा. टाणाला पॉइंट का नाही लागत? अरे जास्त घुसला, जास्त घुसला.
कडसुरे संघ आपल्याला आम्ही विनंती करतोय.
पॉइंट आणायचा होता काय करून.
ग्राउंड नंबर 1 वर यापुढे होणारा सामना गावदेवी कोंडगाव, सॉरी वरदायनी कोंडगाव आणि गावदेवी कुहिरे, सॉरी जय भवानी, गावदेवी कुहिरे आणि वरदायनी कोंडगाव. पहिला पुकार देतोय वरदायनी कोंडगाव, गावदेवी कुहिरे.
सुंदर सुंदर अप्रतिम 2 गुण मिळवले त्या. चढाई करतोय,
कडसूरच्या पाठीराखे, कडसूरच्या पाठीराखे लाईन सोडून पाठीमागे उभे राहा.
संघाला थोडं मागे घ्यायचं आहे, सहकार्य करायचं आहे.
सेफच जाईल काय?
ओके ओके.
हात टाकला तर
आता चढाई करतोय कडसुरेच्या प्रांगणात हरेश रूपी वादळ.
कशाला एवढा लावताय?
एकेकाळी थैमान घातलं होतं या हरेश रूपी वादळ. आता कडसुरेच्या प्रांगणात
पॉइंट आणायचा रे, त्यात पॉइंट गेली वन साइड.
चढाई करतोय, मात्र रिक्त हस्ते परततोय. तर रेड कोरोया मोरोचा सामना.
हात हात हात
सुंदर क्षेत्ररक्षण.
थाप.
पुन्हा एकदा सायनाची चढाई. पाहूया काय करतोय साईनाथ आपल्या संघासाठी. सैरावारा धावतोय उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्याकडे. पुन्हा एकदा हरेश कडसुरेच्या प्रांगणात 2 विरुद्ध 1 अशी लढत.
कशाला
अप्रतिम. मी म्हणाला होतो
बोनस आणायचे ऋषाला.
7 आणि 3.
विघ्नेश रणजितच्या जवळ.
त्याला बोनस काय पहिली कसला गेम होता तो? काय तो आकाश थोडी मारणार आहे तेवढा.
खरोखर सुंदर क्षेत्ररक्षण चाललंय आमडोशी संघाचं.
आरामात बोनस आहे, आरामात. तो बघ नुसता जा.
सर्व क्षेत्ररक्षण कमवलेलं पाहिजे गेला.
जय भवानी कोरेचे सहकारी मित्र आमचे, त्यांनी मंचाकडे यायचं आहे.
फ्रीडा गायकवाड,
आहे आहेत, एक minute.
Ranjit Gaikwad medical box द्या.
चला ग्राउंड मध्ये जो पब्लिक आहे ते बाजूला.
थोडा सहकार्य करायचं आहे मित्रांनो, थोडा ग्राउंडच्या बाहेर व्हा. लोण्याचा बोजा पडलाय तो कडसुडे संघावर. आपल्या रोहा तालुक्यात नव्हे तर पूर्ण रायगडमध्ये हाहाकार गाजवलेला संघ श्री चौंडेश्वरी कडसुडे संघ.
तसेच आमचे गावचे पुजारी दादू गोंडेकर काका, आपण कुठे असाल तर आपली मंचावर बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तर आपण मंचावर येऊन बसायचं आहे. तसेच सुशीलजी चौके यांचा आपण सत्कार करायचा आहे.
ते आधीपासून मारत नाही. 5 मिनिटाला यांचा गेम उठतो. हा 15ची आहे.
मान्यवरांचा सत्कार चालू आहे मंचावर.
टाकले पाठी घ्या.
टाळ्यांच्या रूपात स्वागत करायचं आहे मान्यवरांचं.
धन्यवाद सुशीलजी चौके, आम्हाला असेच वेळोवेळी सहकार्य करत राहा, आम्ही आपले
पुन्हा एकदा
आता कशाला होप देता?
शतशः आभारी आहोत.
हरीश रुपी वादळ कडसुडेच्या प्रांगणात वारंवार चढाया
मारला.
तसेच
करतोय.
याला नको, याला नको.
रोहित वाळण यांना सुद्धा आम्ही विनंती करतो, आपण सुद्धा मंचावर यायचं आहे. तसेच मी पुन्हा योगेश शिंदे यांना विनंती करतो, रोहित वाळण यांचा सुद्धा आपण सत्कार करायचा आहे. प्रथमेश.
पुन्हा एकदा कडसुडे गावाचा रेडिंग मशीन म्हटली जाते निखिल. पण मित्रांनो, मला आम्ही सांगू शकतो की मला अभिमान आहे कडसुडे गावाचा. आपल्या रोहा तालुक्याचं गाव वर घेऊन चाललंय नाव.
नाही जाऊन
अप्रतिम संघ आहे, जिल्ह्याला खेळतोय. पुन्हा एकदा हरीश रुपी वादळ
जाम उचला. नाही फायदा. ते
एक गुण मिळवतोय कडसुडे संघ. तर रेड करो या मरो अशी स्थिती.
आण सगळे.
शिर्के, आपण कुठे असाल तर आपली सुद्धा इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे. माजी कबड्डीपटू कडसुरे गावचे आमचे अण्णा सचिन शिर्के, आपली सुद्धा बसण्याची व्यवस्था
टाइम आउट करतो.
ऋषाला ना आउट व्हायचा आता.
केलेली आहे, तर आपण मंचावर येऊन बसायचं आहे.
बोनस घ्यायचा बोनस दोन्हीकडे एक एक.
टाइम काढाल फक्त.
चला मित्रांनो,
चला मागे वा स्कोरर.
चला खेळाडू.
पॉइंट घे. 2 3 4 4 बोनस.
ग्राउंड नंबर 2 वणी संघ आपला एकच कोच ग्राउंड मध्ये येऊ द्या.
शेवटची रेड आहे, शेवटची आहे ना?
हॅलो कृष्णाप्पा दत्त, आपण सुद्धा कुठे असाल तर मंचावर बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
ही कॅच झाली असती ब्रो.
नारायण दत्त यांचे वडील कृष्णाप्पा दत्त.
बोनस. ए.